दिनांक 10 मार्च 2025ला बेलमंडळ, तालुका हदगाव येथे दुसरी बौद्ध धम्म परिषद घेण्यात आली होती. आयोजक संभाजी मुनेश्वर सर होते, तर स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट अतुल चौरे व सौ ॲडव्होकेट स्वरूपा भोसले, दिवाणी व फौजदारी न्यायालय, हदगाव हे होते. या धम्म परिषदेला प्रमुख वक्ते माननीय श्री प्रबुद्ध साठे होते. मान्य श्री प्रबुद्ध साठे यांचे व्याख्यान अत्यंत प्रभावी, प्रबोधनात्मक झाले. माननीय श्री प्रबुद्ध साठे हे आपल्या हदगाव तालुक्यात पुणे येथून आले होते, तर त्यांच्या चळवळीसंबंधी माहिती जाणून नांदेड जिल्ह्याला व्हावी म्हणून संवाद साधण्यासाठी, माध्यमांशी संवाद साधण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली. माननीय प्रबुद्ध साठे हे कवी, लेखक, विचारवंत म्हणून महाराष्ट्राला ज्ञात आहेतच. त्यांची अजून एक चळवळ पुरोगामी महाराष्ट्रात सुरू झाली आहे, ती म्हणजे चला बुद्धाच्या घरी. याबाबत ही महाराष्ट्राच्या जनतेला त्यांचा हेतू व आव्हाने याबाबत जाणून घेण्याचा हा प्रयत्न आहे.
मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाचा प्रमुख आहे. हे माझं जे माझ्या अभियानाचंच नाव आहे, चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि आता तेलंगणा राज्यामध्ये सुरू आहे. आणि ह्या अभियानाच्या माध्यमातून सारा भारत बौद्धमय करू हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र सारा बौद्धमय, 10 वर्षात महाराष्ट्र सारा बौद्धमय करू या विचारानं, ह्या ध्येयानं झपाटून पूर्ण वेळ गेले 30 वर्ष मी बुद्ध, फुले, शिवराय, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारानं धम्म चळवळीचं मी पूर्ण वेळ 30 वर्ष फुल टायमर धम्म प्रचारक आहे. आणि महाराष्ट्र हा बौद्ध, हे महाराष्ट्र हा हिंदूच नव्हता, महाराष्ट्र बौद्ध महाराष्ट्र होता. कारण देशामध्ये 2000 बौद्ध लेण्यापैकी 1500 बौद्ध लेण्या ह्या एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्र बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हे खरं राष्ट्रीय कार्य आहे. खरं तर भारताचा बौद्ध धम्म हा भारताचा खरा चेहरा आहे. या देशातील जो हिंदू म्हणून घेणारा जो बहुजन समाज आहे, हे बौद्ध धम्म, बुद्ध हे बहुजन समाजाचं खरं अस्तित्व आणि चेहरा आहे. आमचा जो या देशातील जो स्वतःला हिंदू म्हणून घेणारा जो मराठा आहे, माळी आहे, धनगर आहे, ओबीसी आहे, आदिवासी आहे, भटका समाज आहे, मातंग आहे, चर्मकार आहे, होलार आहे, रामोशी आहे, मुस्लिम आहे, शेतकरी आहे इत्यादी हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज हा पूर्वाश्रमीचा आमचा धम्मबांधवाच आहे, पूर्वाश्रमीचा बौद्धच आहे. आणि त्याच्यामुळं हिंदू हा धर्म नसून बहुजन समाजाची मानसिक गुलामी आहे. आणि देव, धर्म, जातीच्या मानसिक गुलामीतून मराठ्यांनी, ओबीसीनी, धनगर, माळी, मातंग, चर्मकार इत्यादी बहुजन समाजाने बाहेर पडून बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करावी. बौद्ध धर्माचा स्वीकार म्हणजे हा धर्मांतराचा विषयच नाही मुळात.
धर्म आणि धम्म ही वेगळी गोष्ट आहे. धर्म म्हणला का तिथं ईश्वर आणि ईश्वराच्या संबंधित असणारं कर्मकांड येतं, पण धम्म, माणूस हा धम्माचा प्रमुख केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून माणूस आणि मानव नीतिमत्तेवर आधारित, नैतिक मूल्यावर आधारित माणूस, कुटुंब, समाज आणि देश आणि जगाचं परिवर्तन होणं, माणसाच्या मनामध्ये, व्यक्तीच्या मनामध्ये आणि जगाच्या मनामध्ये बदल झाला तर मानवी जगाची प्रगती आणि कल्याण होईल. हे धम्माचं खरं प्रयोजन आहे. आणि म्हणून आज आम्ही चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियानाच्या माध्यमातून आमच्या मराठा बांधव असतील, हे आमचे धम्म बांधव आहे, ओबीसी बांधव असतील, त्यांना बुद्धाच्या घरी आणण्याचं काम महाराष्ट्रामध्ये लवकरच या महाराष्ट्रामध्ये सर्व बहुजन समाजाचं कमीत कमी 1 लाख बहुजन समाजाचा धम्मदीक्षा सोहळा या ऐतिहासिक क्रांती लवकरच महाराष्ट्रामध्ये होईल. आणि त्याच्यामध्ये मराठा असतील, ओबीसी असतील, बहुजन असतील, मातंग असतील, चर्मकार असतील इत्यादी बहुजन समाजाचा धम्मदीक्षा सोहळा या महाराष्ट्रामध्ये. खरं तर या आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छित की जरांगे पाटील असतील, ओबीसी असतील, ओबीसी आणि मराठा यांच्यामधील जे आरक्षण आहे, आरक्षण ही तुमची समस्याच नाही, आरक्षण ही मराठ्यांची समस्या नाही, आरक्षण ही ओबीसी सुद्धा समस्या नाही, तर तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेताय ही सगळ्यात मोठी समस्या आहे. तर तुम्ही स्वतःला बौद्ध म्हणून पुनर्विकसित म्हणतोय, पुनर्विकसित, कारण मराठा हा बौद्ध आहे. या मगाशी मी मागच्याच वेळेला म्हटलं होतं की बाबा जरांगे पाटील, पडळकर असतील, आमदार गोपीचंद पडळकर असतील किंवा लक्ष्मण हाके असतील किंवा संपूर्ण बहुजन समाजाचा सातबारा हा बौद्ध आहे. विदेशी आर्य ब्राह्मणाने हिंदू नावाच्या फसवणुकीखाली तो सातबारा आमचा बळकावलेला आहे. त्याच्यामुळं समस्या तुमची आरक्षण ही समस्या नाही, तर बौद्ध म्हणून तुम्ही स्वतःला पुनर्विकसित करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. आणि बौद्ध धम्मानंच बहुजन समाजाचं ऐक्य होऊ शकतं. हिंदू म्हणून बहुजन समाज कधीच एकत्र येऊ शकणार नाही, कारण जातीमध्ये अडकलेला बहुजन समाज हा बौद्ध म्हणूनच बहुजन समाज हा सत्ताधारी जमात बनू शकतो, शासनकर्ती जमात बनू शकतो. आजही महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, काय भयानक आहे, जातीच्या नावाखाली एकमेकावर माणसं मारायला लागलेले, जातीचं तेढ आणि जातीचे विकृती आणि जाती अत्याचार, माणसं माणसाला मारतात, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. खरं तर माणसं मारण्यापेक्षा जातीची मानसिकता मारून माणूस बनूया आणि याच्यासाठी बुद्धाकडे जाऊया, याच्यासाठी मी महाराष्ट्राभर काम करत आहे, लक्षात. आणि म्हणून मी काल परवा इथं धम्मदीक्षेच्या कार्यक्रमाला आलतो, आज महाराष्ट्र, आज नांदेडला आज मीटिंग आहे. आणि म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थानं जर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा शाक्यपंथी पंथाचा पद्धतीनं राज्याभिषेक करून 24 सप्टेंबर 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. इथली धर्मव्यवस्था नाकारलेला आहे. आणि म्हणून आमचं मूळ आम्ही भारत हा प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हे खरं राष्ट्रीय कार्य आहे. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशावरती फार मोठं उपकार केलेला आहे. 14 ऑक्टोबर 1956ला बुद्ध दिला आणि भारताचं संविधान दिलं. माझ्या शेजारी बसलेल्या ज्या ताई मॅडम आहेत, ॲडव्होकेट भोसले मॅडम, हे मी आता म्हणलं पूर्वाश्रमीच्या मराठा समाज, पलीकडाच्या आमचे वकील साहेब चौरे साहेब आहेत, ते पूर्वाश्रमीचे बौद्ध होते. आणि यांच्यामध्ये जो आंतरजाती विवाह म्हणत नाही मी यांना, आणि प्रेम विवाहही म्हणत नाही, कारण तो आकर्षण, तो प्रेम विवाह, त्याला प्रेम विवाह म्हणतात. या आकर्षणातून नाही तर परिवर्तनातून, विचारातून एकत्र आलेले हे जोडपे आहेत. आणि ते पलीकडचे बी बौद्धच होते. आणि आमचा मराठा बांधव सुद्धा आमचा थोरला भाव आहे, तो पूर्वाश्रमीचा धम्मच. आणि त्यांनी सो भोसले मॅडमने बौद्ध धम्माचा स्वीकार करून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवांना नाही तर संपूर्ण बहुजन समाजाला एक चांगला संदेश आणि विचार दिलाय. हे आदर्श घेणं या ठिकाणी सरपंच साहेब आहेत आणि या चांगलं यांचं काम आहे यांच्या ठिकाणी. आणि त्या परवा कालच एक धम्म परिषद झाली प्रचंड रानामध्ये, त्या रानामध्ये एका मराठा समाजानं, मराठा समाजाच्या तंत्रे नावाच्या माणसानं बौद्ध धम्म परिषदेसाठी आपली स्वतःची जमीन दिली. हा महाराष्ट्रातील एक परिवर्तनवादी चळवळीसाठी एक आशावाद आहे. एक मी सांगेल की आता की बाबा आता मागणं, जी मागणं आरक्षण मागतंय, मागणं मागून काय मिळतं तर भीक मिळते. भीक मागण्यासाठी आम्हाला आंदोलन नाही तर हक्कासाठी लढावं लागेल. हक्क मिळवायचे असतात आणि हक्कासाठी लढायचं असेल तर तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात म्हणले पाहिजे. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं 5 ऑगस्ट 1956ला मुंबईच्या हार्डिंग न्यूज बंगल्यामध्ये होराड्यामध्ये बसून कार्यकर्त्यासमोर बोलताना बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की आपल्या आमच्यामध्ये जे महार मांग चांभार असा जो भेद आहे तो नष्ट करून साऱ्यांना बौद्ध धर्मी करूया आणि त्यांच्या मार्फत राजकीय त्यांच्या हक्काची लढाई लढूया आणि इतर जो ओबीसी मराठा समाज आहे त्यांना बौद्ध धर्मी करूया आणि त्यांच्या मार्फत आपल्या मानवी मूल्याची लढाई लढूया. अशा प्रकारचं म्हणून आपण बौद्ध म्हणूनच एकत्र येऊया. हिंदू म्हणून तुम्ही कधीच एकत्र येऊ शकत नाही. जात जात काय, हा जात हा जातीत राहणं म्हणजे स्वतःवरती अत्याचार करण्यासारखं आहे. जात हा माणसाचा समाजाचा आणि राष्ट्राचा अपमान आहे. म्हणून जातीतून बाहेर येणं म्हणजे बौद्ध होणं लक्षात घ्या. चांगला माणूस बनणं म्हणजे बौद्ध होणं लक्षात घ्या. माणूस म्हणून स्वतःचा विकास करणं म्हणजे बौद्ध होणं लक्षात घ्या. बौद्ध होणं हा धार्मिकतेचा विषय नाही. धर्म ही खाजगी बाब आहे आणि धम्म ही मानवी कल्याणाच्या सार्वजनिक जीवनाचं तत्वज्ञान, परिवर्तनाचं जीवनाचं तत्वज्ञान आहे. आणि भारताच्या संविधानाचं नुसार लोकशाही जीवनाचं मूल्य यशस्वी करायचं असेल तर भारता पुन्हा प्रबुद्ध भारत, भारता पुन्हा बौद्ध भारत होणं गरजेचं आहे. आणि आपल्या माध्यमातून सांगतो की आम्हाला जातीमध्ये विस्कटलेला जो आमचा बांधव आहे तो मग महार, पूर्वीचा महार, आताचा जो बौद्ध समाज आहे, मातंग समाज माझा भाव आहे, चर्मकार समाज माझा भाव आहे, माळी समाज माझा भाव आहे, मराठा समाज माझा आमचा थोरला भाव आहे, धनगर समाज माझा बांधव आहे, मुस्लिम समाज माझा बांधव आहे, आदिवासी समाज माझा बांधव आहे, बहुजन समाजातील प्रत्येक भाऊ माझा सक्का, आमचा सक्का भाव आहे. हे बंधुत्वाची जाणीव त्यांना करून देणं आणि तुम्ही पूर्वीचे बौद्ध होता याची जाणीव करून देण्यानंतर म्हणूनच या अभियानाचं नाव आहे माझ्या चला आपल्या बुद्धाच्या घरी. हे तर आपल्या शब्द आहे, हे धर्मांतर नाही. एखाद्या पक्षातला जर नेता दुसऱ्या पक्षात गेला आणि परत तो जर आपल्या पक्षात आला तर त्याला कसं घर वापसी स्वगृही परत आला, तसंच तुम्ही मूळचे बौद्ध आहात आणि त्यामुळं बौद्ध धम्माचा स्वीकार करून स्वगृही परत येणं, घर वापसी करणं, ह्याला धर्मांतर नाही, ह्याला धम्मक्रांती म्हणतात. मानवी जीवनाच्या सुखी परिवर्तन, शांती आणि क्रांतीच्या बौद्ध धम्मानुसार 22 प्रतिज्ञा, 10 पारमिता, अष्टशील आणि बुद्धांच्या धम्माच्या तत्वज्ञानानं पहिल्यांदा स्वतःमध्ये बदल करणं आणि मग समाजामध्ये बदल करणं, याला धम्मक्रांती म्हणतात. धम्मक्रांती हा धर्मांतराचा विषय नाही, तर हा भारत हा मूळचा बौद्ध आहे, त्याने स्वगृही परत यावं याच्यासाठी मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. लवकरच नांदेडमध्ये किमान 200 लोकांचा धम्मदीक्षाचा सोहळा होईल. त्याच्यामध्ये मातंग असेल, चर्मकार असेल, मराठा असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, आदिवासी आणि भटका समाज असेल, होरार असेल, रामोशी बांधव असेल. आणि अशा प्रकारचं मी महाराष्ट्र की मी सांगतोय बाबा, मला जर 10 वर्ष लाभलं तर सारा भारत बौद्धमय करील एवढी क्षमता माझी नाही, पण 10 वर्षामध्ये सारा महाराष्ट्र मी बौद्धमय करेल अशा प्रकारचं अभिवचन स्वतःला स्वतः प्रती देऊन मी महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे. आणि लवकरच 2029 ला आणखी एक महत्वाचा सांगतोय, 2029ला की आम्ही जसं भाजप आहे की भाजप एकट्याच्या बळावर नाही सत्तावर आहे, 70-80 पक्षाला एकत्र घेऊन भाजपचं राजकारण आहे, तसंच काँग्रेसचं आहे. आणि म्हणून परिवर्तनवादी जी लोक आहेत की यांची एक, मग तो परिवर्तनवादी बौद्ध मातंग चर बहुजन समाजात, मग मराठा समाज, आम्ही जरांगे पाटलांना सुद्धा साकडं घालणार आहे की तुम्ही प्रस्थापित सत्तेकडे आरक्षणाची भीक मागण्याकरता तुम्ही सत्ताधारी होऊन मराठ्याचा आरक्षणाचा प्रश्न सोडवा ना. ओबीसी, आम्ही ओबीसी मराठांना एकत्र करून उद्याच्या 2029ला प्रजासत्ताक महाआघाडी स्थापन करून आम्ही परिवर्तनवादी बहुजन विस्थापित गरीब बहुजन समाजाचं राजकीय प्रतिनिधित्व करणारी प्रजासत्ताक महाआघाडी स्थापन करून उद्याच्या 2029च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीला सुद्धा आम्ही सामोरं जाऊ. त्याची सुद्धा सुरुवात मी 2 वर्ष ही धम्मदीक्षेचे कार्यक्रम झाल्यानंतर राहिलेल्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये गरीब मातंग, गरीब बौद्ध, गरीब मराठा, गरीब धनगर, गरीब माळी, गरीब ओबीसी, गरीब आदिवासी, गरीब मुस्लिम इत्यादी परिवर्तनवादी लोकांची प्रजासत्ताक महाआघाडी स्थापन करून आम्ही 288 जागा विधानसभा लढवण्याची तयारी आम्ही करत आहोत. आणि मला या ठिकाणी अतिशय आनंद वाटला. तुम्ही सर्व पत्रकार, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि लोकशाही ह्या बुद्धानं जगाला दिलेले देणगी आहे. लोकशाही परदेशातून लोकशाही भारतात नाही आली, भारतातून लोकशाही जगाला गेली. लक्षात घ्या, बुद्धानं लोकशाही जगाला दिलेले देणगी आहे आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारी तो आपण सगळे पत्रकार मंडळी आहेत. आणि या आपण ह्या चळवळीला बळकट देण्याचं काम केलं तर एक प्रकारचं राष्ट्रीय काम केलेलं आहे, देशाचं का. बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की बौद्ध धम्माचा स्वीकार करणं आणि प्रचार करणं हे खरं देशप्रेम आहे, हे खरं राष्ट्रप्रेम आहे. आणि आपण या देशासाठी, आपण देशातील माणसाला माणूस बनवण्यासाठी काम करूया. आज जे महाराष्ट्रात सुरू आहे, प्रचंड माणसं माणसाला मारायला लागले, गुन्हेगारी प्रवृत्ती वाढायला लागलेली आहे. आणि मग हे जर बंद करायचं असेल तर बुद्धाशिवाय पर्याय नाही. बुद्ध स्वीकारला तर माणसातली हैवानी, माणसातला गुन्हेगारी प्रवृत्ती नष्ट होईल. माणसं माणसं माणसावरती प्रेम करायला लावायचं आहे, माणसं माणसाची हत्या करायला लागलाय, हे कसली सगळ्यात मोठा आतंकवाद आहे. आणि मनुवादी आतंकवाद नष्ट झाल्याशिवाय महाराष्ट्रात देशात मानवतावाद निर्माण होणार नाही. आणि मानवतावाद निर्माण करायचा असेल तर बुद्ध आणि धम्माशिवाय पर्याय नाही.